यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुका त्याचबरोबर उमरखेड तालुक्यामध्ये मी आज सकाळपासनं जवळजवळ पंधरा सोळा मोठ्या प्रमाणात अतिउ नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे सर्वे करायची की आवश्यकता नाही सरसकट मदत पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर झाली पाहिजे नंबर एक त्याचबरोबर आज शेतकऱ्यांची अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये राज्य शासनाने किंवा मागे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फंडिस जे आता मुख्यमंत्री आहेत त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शेतकऱ्यांची कर्जमाफी करू तीन तीनदा ठासून सांगितलं होतं आता शेतकऱ्यांची जी वाईट परिस्थिती आहे त्यामुळे राज्य शासनाने माननीय मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर

त्याला सुद्धा या भागातील सर्व लोकांचा अतिशय मोठ्या प्रमाणात विरोध आहे म्हणजे लोकांनी या अशा भावना व्यक्त केल्या हा जर प्रकल्पाचा जर भूमिपूजन व्हायचं वेळ आली तर आम्ही याच्यासाठी या संपूर्ण भागामध्ये उद्रेक होईल काय का अशा प्रकारची परिस्थिती इथे आहे त्यामुळे हा प्रकल्प रद्द करावा अशी मागणी आहे आणि आमची सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या पक्षाची मागणी आहे की हा सहस्त्रपूर्ण जो प्रकल्प आहे तो रद्द केला पाहिजे राज्य शासनाने आणि नाही तर या भागामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची त्याचबरोबर दही चावू या गावामध्ये मी गेलो तिथे दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली एका गावातील दोन शेतकऱ्या त्याच्यामुळे राज्य शासनाने आता ही वेळ आलेली आहे शेतकरी अडचणीत आहे आणि आता जर कर्ज बापी जर राज्य शासने केली नाही तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये नाराजी या सरकारच्या बाबतीत पसरेल त्याच्यामुळे लवकरात लवकर कर्जमाफी करावी आणि या आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या जर आपल्याला होऊ द्यायच्या नसतील किंवा आज या यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यात तर सर्वात जास्ती आत्महत्या होत्या एका गावात दोन दोन आत्महत्या होऊन झाल्या त्याच्यामुळे राज्य शासनाने जर या सर्व मदतीसाठी जर योग्य पावलं उचलली नाही तर मोठ्या प्रमाणात यवतमाळ जिल्हा असो कि नागपूर जिल्हा असो कि वाशिम जिल्हा असो या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आत्महत्या होईल इतक्या इतक्याच शेतकरी अडचणीत आहे त्यामुळे त्यांना मदत राज्य शासनाची लवकर करावी अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या पक्षातर्फे मागणी आहे मला सुद्धा लोकांनी सांगितलं की माननीय आमदार साहेब जे आहे या मरखेडचे त्यांनी या प्रकल्पासाठी प्रयत्न केला माझी माननीय साहेबांना आणि राज्य शासनाला विनंती आहे की या भागातील सहस्रकोट प्रकल्पाच्या बाबतीत अतिशय तीव्र भावने आहेत की हा प्रकल्प झाला नाही पाहिजे त्याच्यामुळे हा जर प्रकल्प झाला तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि त्या बाबतीत आपली जी भूमिका आहे व आमदारसाहेबाची या उमरखेडचे जे आमदार आहेत त्यांनी आपली आपली भूमिका बदलली पाहिजे आणि विधानसभेमध्ये सांगितलं पाहिजे मुख्यमंत्र्यांना माझी भूमिका होती की हा प्रकल्प झाला पाहिजे पण लोकांच्या भावना लक्षात घेऊन हा प्रकल्प कोणत्या पद्धतीला हा उमरखेडमध्ये होऊ नये यासाठी त्यांनी आपली भूमिका जाहीर केली पाहिजे आणि ऐकलं सरकारने ऐकलं नाही तर तिथे पायऱ्यावर विधानसभेच्या पायऱ्यावर उपोषणाला बसलं साहेब उभारखेडला सर्वात जास्त निधी भारतीय जनता पक्षाच्या काळात आलेला आहे परंतु काम दर्जेदार नाही यांच्या किती तक्रारी केल्या तरी साहेब काहीच होत नाही तर ह्याची चौकशी लावणार का आपण आम्ही सरकारमध्ये नाही आम्ही फक्त विरोधी पक्ष म्हणून आम्ही फक्त रस्त्यावर उतरू शकतो आणि रस्त्यावर उतरून शासनाचं लक्ष वेधू शकतो आणि त्या पद्धतीनं शासनावर दबाव टाळू शकतो शेवटी निर्णय शासनाला घ्यायचा आहे आणि या बाबतीत जर व्यव व्यवस्थित जर परिस्थिती हाताळली नाही शाळकांनी तर नेपाळमध्ये परिस्थिती दिल्या तर त्या पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकतो शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही संपूर्ण महाराष्ट्र ते ग्रामीण भागात रोड तुम्ही बघ जाऊन आले काय परिस्थिती आहे ती रस्त्याची <laughs> मी आता त्या जा गावात जाऊन आलो देवळी जाऊ साहेब तुमच्या सहकारी पक्षाचे आमदार तर त्यावेळेस तिथं होते तीनदा तीनदा आले मग त्यांनी ते होते तर त्यांनी करायला पाहिजे होत आताच्या आता मला इतका वाईट रस्ता मी इकडे पाहणार आहे मी आता येता येता म्हणजे आता मला येता येता तिथे एक तास लागला वीस वीस किलोमीटर अंतरासाठी एक तास ता लागला इतकं <coughs> सर आता जी प्रशासनानं आठ हजार हेक्टरी मदत जाहीर केलेली आहे आणि त्यावर काही तातडीच्या बैठकी झालेल्या असं कळ कळालं आम्हाला पण आता जे नुकसान आज तुम्ही जे पूर्ण तालुक्यामध्ये जी पाहणी केली तर प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार हे शासन देईल का दिले नाही या राज्य शासनाने जर पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या